नमस्कार. पश्चिम बंगालला चक्रीवादळाचा तडाखा बसलाय, तर ईशान्य भारतातही पावसाची हजेरी पाहायला मिळत आहे. महाराष्ट्रात पुढील 24 तासात तुरळक ठिकाणी पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलाय. पूर्व आणि पश्चिम किनारपट्टी, पूर्व आणि ईशान्य भारतातील काही भाग आणि पश्चिम मध्य भारतामध्ये सामान्यपेक्षा कमी पाऊस पडण्याची शक्यता आहे. अरुणाचल प्रदेश, हिमाचल प्रदेश, सिक्कीमसह जम्मू काश्मीरमध्ये बर्फवृष्टी होण्याचा अंदाज आयएमडीने वर्तवलाय. पश्चिम बंगालमधील जलपाईगुडी इथे चक्रीवादळ, पाऊस आणि गारपिटीमुळे 5 जणांना आपला जीव गमवावा लागलाय, तर चक्रीवादळामुळे 100हून अधिक जण जखमी झाल्याची माहिती आहे. चक्रीवादळामुळे अनेक झाडे उन्मळून पडली आहेत. याशिवाय कच्च्या आणि पक्क्या घरांसोबतच उभ्या पिकांचंही मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. मुख्यमंत्री ममता बॅनर्जी यांनी पीडितांची भेट घेत परिस्थितीचा आढावा घेतलाय. भारतीय हवामान विभागाच्या अंदाजानुसार आजही राज्यासह देशात पावसाची शक्यता आहे. महाराष्ट्रातही काही मुसळधार पावसाची शक्यता आहे, तर काही भागात उष्णतेची लाट पाहायला मिळत आहे. पुढील 24 तासात काही भागात जोरदार पावसाची शक्यता आहे. आयएमडीच्या अंदाजानुसार आज पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भात आज पावसाची शक्यता आहे. यामध्ये सोलापूर, उस्मानाबाद, लातूर, नांदेड, चंद्रपूर या भागात वादळी वाऱ्यासह मुसळधार पावसाची शक्यता आहे. नवीन अपडेट मिळवण्यासाठी आत्ता लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.